नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, या 2 ते 3 दिवसांमध्ये बरेचसे कॉल आले आणि त्यातील काही कॉल्स की जे तुमच्यासोबत शेअर करणं मला गरजेचे वाटले, कारण या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये ज्या काय आपल्या चुका होतात तर त्या आपल्याला माहिती असणं खूप गरजेचे आहे. मागच्या वर्षीचे काही अनुभव सुद्धा याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करतोय. स्किप न करता जर बघत असाल तर नक्कीच तुमचा फायदा या व्हिडिओमधून होऊ शकतो. आता बघा, काल परवाचा एक विषय की एक कॉल असा आला की सर, तुम्ही जळगावच्या कॉलेजचं जे फीस स्ट्रक्चर सांगितलेलं आहे तर ते OBC साठी 4,81,000 असं काहीतरी आहे आणि सर आमची तयारी, सर MBBS आम्हाला करायचं आहे आणि तुम्ही ॲडमिशन करून द्याल आणि आम्ही तुम्हाला भेटायला येतो. तर मी विचारलं, सर स्कोअर किती आहे? तर ते बोलले 343. म्हटलं सर 343ला ॲडमिशन जी आहे तर ती नाही होऊ शकणार. तर त्यांनी जो व्हिडिओ बघितला तर त्या व्हिडिओचं उदाहरण दिलं मला की सर तुम्ही सांगितलेलं की 4,81,000 पर इयरमध्ये ॲडमिशन होते जळगावच्या कॉलेजमध्ये MBBSला. म्हटलं सर 4,81,000 ही जी ॲडमिशन आहे तर ही ॲडमिशन राऊंडमधून कट ऑफनुसार होते. पण आता एक विचार करा, समजा असाच कॉल त्यांनी एखाद्या वेगळ्या व्यक्तीला जर केला असता आणि त्याच्या मनामध्ये जर काही असतं की यांच्याकडनं पैसे घ्यायचे, मीच जर असं केलं असतं की सर ठीक आहे या, माझ्याकडे एवढी एवढी रक्कम जमा करा, त्या कॉलेजमध्ये मी बोलून बघतो आणि तुमचं झालं तर काम करून देऊ. बघा, ही जी प्रक्रिया आहे तर महाराष्ट्रामध्ये असे खूप सारे उदाहरणं होतात. तर यासाठी ही एक महत्वाची चूक लक्षात ठेवा की कोणत्याही कॉलेजमध्ये ज्यावेळेस तुम्ही काही ॲडमिशनसाठी प्रयत्न करता तर CET सेलचं अलॉटमेंट होतं मित्रांनो, म्हणजे त्यामध्ये असं मॅन्युअली काही नसतं. म्हणजे थोडक्यात आता समजा तुमचा स्कोअर हा 425 आहे OBC मध्ये आणि MBBS तुम्हाला राऊंडमधून मिळणार का? तर नाही मिळू शकत स्टेट कोटामधून. आणि कोणी जर समजा तुम्हाला सांगत असेल की मी तुम्हाला ॲडमिशन करून देतो, तुम्हाला सीट मिळवून देतो राऊंडमधून 85% मधून, तर विश्वास ठेवू नका. CET सेलची प्रक्रिया जी आहे तर ती अत्यंत पारदर्शक असते. चॉईस फिलिंग कराव्या लागतात, सिलेक्शन लिस्ट येते आणि त्यानंतरच मग अलॉटमेंट लेटर डाउनलोड होते. पण या दरम्यान जर एखादा व्यक्ती तुम्हाला बोलत असेल की मी तुमचे ॲडमिशन करून देतो, यामध्ये तुम्ही फसले जाऊ शकता. तर हा एक महत्वाचा मुद्दा MBBSच्या बाबतीत, BDS, BMS, BHMSच्या बाबतीत सुद्धा डिस्कस करतोय आणि हे सगळे जे पॉइंट्स आहेत तर हे सर्व कोर्सेससाठी लागू होतात, तर त्यामुळे थोडं काळजीपूर्वक. आता मागच्या वर्षीचं एक उदाहरण परत शेअर करतोय. बघा, मागच्या वर्षी आमच्याकडं एक सर भेटायला आलेले होते, जवळचे होते, काही दूरचे नाही, आमच्या बुलढाणा परिसरातलेच होते. त्यांच्या मुलीचा जो स्कोअर होता, नीट रिझल्ट लागल्याच्या नंतर साधारण 2 ते 3 दिवसामध्ये आलेले होते, 323 एवढा स्कोअर होता, ओपन कॅटेगरीमध्ये होते. आता त्यांना मागच्या वर्षीचं एक उदाहरण जर घेतलं, त्यांना असं वाटायचं की BMSचा कट ऑफ हा 340 350च्या वरच जातो, तर त्यामुळे आपल्या मुलीचा नंबर महाराष्ट्रामध्ये लागणार नाही.
तर त्यांनी काय केलं, MPच्या एका कॉलेजची चौकशी माझ्याकडे केली. मी त्यांना जे सरळ सरळ जे काय होतं ते सर्व सांगितलं, MPच्या कॉलेजबद्दल माहिती दिली, फी स्ट्रक्चर सांगितलं आणि एवढं सांगितलं की सर MPमध्ये राऊंडमधून ॲडमिशन होतात, मॅनेजमेंट कोटा नसतो आणि तुम्हाला जर प्रयत्न करायचे असतील तर आमची काउन्सिलिंग फी एवढी एवढी आहे, हे सगळं स्पष्ट, कारण पारदर्शकता पाहिजे व्यवहारामध्ये. आता ज्यावेळेस त्यांनी सगळं चर्चा केली, पण नंतर मग समजलं की त्यांनी भोपाळमधल्या एका कॉलेजला त्यांचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्यांनी सर्व जे काय समजा बुकिंग अमाऊंट आहे एखादा लाख रुपये दिलेली असेल. पण नंतर काय झालं मित्रांनो, हे खूप महत्वाचं आहे. नंतर महाराष्ट्राचा 15% राऊंड लागला, तर त्या राऊंडचा कट ऑफ जो आहे तर तो 307 आला, 307. BMS ला अलॉटमेंट झाल्या 307 वर. पण महत्वाचा मुद्दा होता की या सरांनी यांचे सर्व डॉक्युमेंट्स आणि जी अमाऊंट आहे तर ती त्या कॉलेजला दिलेली होती भोपाळच्या, तर त्यामुळे यांनी ना रजिस्ट्रेशन केलं ना चॉईस फिलिंग केल्या. मग ज्यावेळेस समजा त्यांना हे सगळं समजलं की 307 वर अलॉटमेंट झाल्या, तर त्यावेळेस पश्चाताप करून काही फायदा नाही. मी जे बोलतोय, आम्ही जे काउन्सिलिंगचं काम करतोय तर ते खूप पारदर्शक करतोय. आणि एक लक्षात घ्या, पेड काउन्सिलिंग हे जे मी बोलतोय, आम्ही काय करतो की जर आमच्याच्यानं होण्यासारखं असेल, म्हणजे थोडक्यात तुम्ही मेरिट लिस्टमध्ये जर बसत असाल तरच आम्ही पेड काउन्सिलिंग घेतो, अन्यथा घेत नाही. तुमचा स्कोर समजा 252 आहे आणि तुम्ही म्हणताय की सर आम्हाला BMSच 100% मिळालं पाहिजे, तर आम्ही अशा विद्यार्थ्यांना टाळतो. तर त्यामुळं जर तुम्हाला पेड काउन्सिलिंग करायची असेल, तुम्ही जर आमच्या क्रायटेरियामध्ये जर बसत असाल, म्हणजे थोडक्यात तुमचं काम व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटतं, तरच आम्ही QR share करतो, अन्यथा आम्ही QR सुद्धा शेअर करत नाही. तर त्यामुळं परस्पर पैसे पाठवू नका, स्क्रीनशॉट पाठवू नका पेमेंटचे. अगोदर आमच्यासोबत चर्चा करा, तुमचा स्कोर सांगा, तुमचा प्लॅन सांगा आणि नंतरच मग पेमेंट करा. लिमिटेड ॲडमिशन असतात, खूप लवकर क्लोज होतात. आता बघा, तर हे तर दोन पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील की फक्त फीजवर ॲडमिशन होत नाही, तुमचा स्कोर सुद्धा लागतो. जसं की समजा जळगावच्या कॉलेजची फीस कमी आहे आणि आमची ती भरण्याची तयारी आहे, फक्त तुम्ही आमची ॲडमिशन करून द्या. असं जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला कॉल केला, त्याच्या मनामध्ये जर काही असेल तर तो पैसे घेऊन ठेवला ना जवळ आणि नंतर मग तुमच्या बेजाऱ्या निघतील. तर असं करू नका. ही पहिली चूक पालकांची. दुसरी चूक की तुम्ही जर आउट ऑफ स्टेट कुठं पैसे देऊन बसत असाल, कुठं डॉक्युमेंट जर देऊन बसत असाल, नंतर जर महाराष्ट्राचा कट ऑफ खाली आला तर याला कोणताही मार्ग नसतो. आउट ऑफ स्टेटचे डॉक्युमेंट्स निघत नाहीत, पैसा सुद्धा निघत नाही. तर त्यामुळं एक विचार करा, एक प्लॅन करा, मागच्या वर्षीचे कट ऑफ बघा, त्याच्या मागच्या वर्षीचे 2-4 वर्षाचा अनालिसिस करा की आपल्याला जर MBBS करायचं, BDS करायचं, BMS करायचं, BHMS करायचं, महाराष्ट्रामधल्या सारखा जर का स्कोअर आपला असेल, आपण बाउंड्रीवर जरी असेल तरी सुद्धा महाराष्ट्राचा 1-2 राऊंडचा वेट करायचा, नंतर मग आउट ऑफ स्टेटचं डिसिजन घ्यायचं. तर ही एक महत्वाची चूक पालक लोक करतात, लगेच डिसिजन घेतात फास्ट. कारण काय, त्यांना सांगितलं जातं की सर सीट्स खूप लवकर फुल होतात, खूप लवकर बुक होतात, तर त्यामुळे पुढे तुम्हाला ते कॉलेज मिळणार नाही असं सुद्धा गाईड केलं जातं. तर त्यामुळं चुकीच्या मार्गानं जाऊ नका. जे काय ना तर ते तुम्हाला प्रक्रिया समजून घ्या आणि नंतर पुढचं पाऊल उचला. तर ही एक विनंती. आणि परत एक विषय असा शेअर करायचा की जे BDS आहे आपलं किंवा BHMS आहे, मागच्या वर्षी आमच्याकडं एक आता नाव सांगत नाही, पण एक सर होते, तर त्यांच्या मुलीचा जो स्कोर होता तो खूप कमी होता, जस्ट क्वालिफाय होते. तर ते आले होते की सर आम्हाला BHMS admission करून द्या, जे काय डोनेशन असेल मॅनेजमेंट कोटाचं तर ते मी भरायला तयार आहे. म्हटलं सर फक्त तुम्ही मला काही वेळ द्या, एखादा दोन राऊंड बघू द्या, तुमचं जर काम नाही झालं तर आपण मॅनेजमेंटच्या चॉईस फिलिंग करून नंतर तुम्ही तुमचं काम पुढं मार्गी लावू शकता. झालं काय की त्यांना मी 15% रजिस्ट्रेशन करायला लावलं आणि 15%च्या रजिस्ट्रेशनमधून पहिल्याच राऊंडला कॉलेज अलॉट झालं BHMSचं खामगावचं, आणि ते सुद्धा फक्त फीजवर. ओपनची फीस खामगावच्या कॉलेजची 60 ते 65 हजार जाते. सर OBC मध्ये होते, अर्धच फी लागली म्हणजे 30-35 हजार रुपयामध्ये वर्ष, आणि सरांची तयारी होती 7 ते 8 लाखाची. तर त्यामुळं असं एक डिसिजन घेताना एकदम फास्ट घेऊ नका, थोडं विचार करा, थोडं आजूबाजूला बघा की नेमकं काय सिच्युएशन आहे आणि नंतर निर्णय घ्या. म्हणजे थोडक्यात असं होणार नाही की सर मग सीट बुक झाले तर काय होईल, असं काही होणार नाही. फक्त काय करा की जो पण प्लॅन करायचा ना तर तो एखाद्या एक्सपर्ट सोबत डिस्कस करून तुम्ही करा, घरच्या घरी प्लॅनिंग करू नका. तुम्ही काय करता की नाही आता समजा हे आपल्याला माहिती आहे, वेबसाईट सर्च करतो, यूट्यूब बघतो, हे कॉलेज बघतो, ते कॉलेज बघतो, आणि नंतर मग या कॉलेजमध्ये फोन लावल, त्या वेबसाईटवरून नंबर काढून तिकडं मेल ID वरून मेल टाकतील मुलं, तर त्यांचा रिप्लाय येतो किंवा त्यांचे कॉल येतात, आणि जे कॉल करणारे तर ते त्या कॉलेजचेच माणसं आहे का हे आपल्याला कुठं माहिती आहे. कॉल करणारे मराठी भाषिक असो, हिंदी भाषिक असो, कॉल करतात, तुम्हाला ते सांगतात की हम आपका ऍडमिशन करवा लेंगे, ऐसा वैसा कॉलेज से बात कर रहा हूं. आपण तुम्ही कॉलवर त्यांना ओळखला का की ते कॉलेजचेच व्यक्ती आहेत? आणि परस्पर जर का त्यांनी म्हणलं की अभी आप 10,000 रुपीज जो है वो हमारे इस नंबर पर पे कर दो, आपका सीट हम बुक रखेंगे. बरेच पालक लोक करतात मित्रांनो, कारण ऍडमिशनची गरज असते. थोडक्यात आपली एक मानसिकता अशी झालेली असते की यावर्षी आपल्या मुलाचं किंवा मुलीचं ऍडमिशन व्हायला पाहिजे, तर त्यामुळं आपण ठीक आहे ना, मानसिकताच असते, त्यामुळं काय होतं की 10, 15, 20 हजार रुपये, 25 हजार रुपये सहज टाकून देतात, कारण पर्याय नसतो. आणि काही लोक त्या परिस्थितीचा फायदा घेतात आजूबाजूचे आपल्या, तर हे लोक तुम्ही ओळखायला शिका, यामुळे तुमचा फायदा होईल. तर आज तर आपण या ठिकाणी थांबतोय.